NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तलाठी कार्यालयात नागरिकांची झुंबड. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना नुकतीच जाहीर केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी व कागदपत्रांसाठी महिलांनी तलाठी कार्यालयात मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. सेतू कार्यालयातही नागरिकांची गर्दी होत आहे. या योजनेचे 1 जुलै ते 15 जुलै ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू आहे. तलाठी कार्यालयात उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला देण्यासाठी एकच अधिकारी असल्याने नागरिकांना दाखला मिळवण्यासाठी उशीर होत आहे. यामुळे तलाठी कार्यालयाच्या परिसरात मोठी गर्दी होऊन वाहने आडवीतिडवी लावल्या जात असल्याने परिसरात नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तलाठी कार्यालयाकडून अतिरिक्त कर्मचारी व्यवस्था नसल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. माळीवाडा व नालेगाव सावेडी तलाठी कार्यालयात कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी तसेच वाहन व्यवस्था व्यवस्थित करावी अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहे.